ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पोलीस आयुक्तांच्या वतीनं अंबड, इंदिरानगर, सातपूर पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची बैठक ही संपन्न झाली आहे. मंडळांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीप्रसंगी व्यासपीठावरती पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, तृप्ती सोनोने, विश्वास पाटील, रंजन नलावडे आदी उपस्थित होते. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी संतोष सोनपसारे तसेच माजी नगरसेविका प्रतिभा पवार, ॲडव्होकेट श्याम बडोदे, भगवान दोंदे, बंडू दळवी, सागर देशमुख, देवेंद्र पाटील, संजय भामरे, रश्मी बेंडाळे हिरे आदींनी गणेश उत्सव संदर्भात येणाऱ्या अडचणी आणि पोलिसांकडनं मिळणारं सहकार्य याबाबत सूचना मांडल्या आहेत. याप्रसंगी ॲडव्होकेट प्रशांत जाधव, सुनील जगताप, दीपक दोंदे तसेच सचिन पाटील, संतोष भुजबळ आदींसह सार्वजनिक मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शांतता समितीचे सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
आतापर्यंत आमच्या पोलिसांना चव्वेचाळीस माझ्या पोलिसांच्या परवानगी झाल्या आहेत ऐंशी मंडळापैकी. माझी तुम्हाला सर्वांना एक विनंती राहील की सर्वांनी आधी परवानग्या घेऊन टाका. काय परवानग्याला कोणी काही अडचण करणार नाही तुम्हाला. जर काही थोडीशी अडचण आली तर तुम्ही सिनियर पी आय सर्वांना भेटू शकता. त्यानंतर तुमचं आगमन जे आहे, आगमनाबद्दल कमीत कमी माहिती देण्याची तजवीज तुम्ही पोलीस स्टेशनला करावी, कारण कुठं मिरवणूक कशी काढणार, काय काढणार, त्याला तर काय आम्ही परवानगी देऊ शकत नाही, परंतु तुम्ही आणणारच आहात तर त्याची माहिती कमीत कमी पोलीस स्टेशनला दिली तर आम्हाला ट्रॅफिकचं नियोजन करता येईल व्यवस्थित. त्यानंतर गणेश ज्या दिवशी बसवायचं आहे शक्यतो थोडं लवकर बसवून घ्या. त्यानंतर बसवल्यानंतर पहिले दोन तीन दिवस उत्सव असतो, आपल्याला उत्साह वाटतो, उत्स्फूर्तपणे मंडळ आम्हाला साथ देतात, पण नंतर दोन तीन दिवसानंतर आम्हाला तिथं कार्यकर्ते थांबत नाहीत. व्हॉलेंटियर्स जे आहेत तुमचे ते कार्यकर्ते रात्री थांबले पाहिजे, कारण आपल्याकडे काही मौल्यवान मंडळ आहेत, काही मूर्तीच्या जवळ खाली ठेवल्यामुळे जास्त असते जनावरांकडून किंवा कशाकडून तरी, तर त्याची काळजी घेणं तुमच्याकडे जबाब तुमची जबाबदारी आहे. स्वयंसेवक ठेवणं तुमची जबाबदारी आहे. आम्ही दिवस रात्र तर काम करणारच आहोत, पण आमचा एखादा होमगार्ड तिथं असेल किंवा आमच्या एखादी महिला कर्मचारी असतील तर तिला तुम्ही साथ देणं गरजेचं आहे, कारण मंडळाची संख्या खूप वाढलेली आहे तुम्हाला सांगतो मी. आणि ज्याप्रमाणे आम्ही पोलीस पुरवतोय तुम्हाला, प्रत्येक मंडळाला एक पोलीस आम्ही व्हॉल्यूम देणार आहोत, त्याप्रमाणे तुम्ही त्याला साथ देणं गरजेचं आहे, त्याचं ऐकणं गरजेचं आहे.
औचित्य असतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शांतता कमिटी मीटिंग किंवा इन जनरल पोलीस स्टेशननं कॉल केलेली कुठलीही मीटिंग जी आहे त्याचं महत्त्व हे आहे की आम्ही असं समजतो की तुम्ही तुमच्या तुमच्या समुदायाचं प्रतिनिधित्व करणारे व्यक्ती आहात आणि जो मेसेज आम्ही तुम्हाला देतोय तो तुमच्या माध्यमातून समाजातल्या तळागाळापर्यंत जातो असा आमचा समज आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की त्या समजाला अनुसरून आजची ही आपली बैठक आहे. याच्यामध्ये पी डब्ल्यू डी असेल, मनपा असेल, एम एस सी बी असेल किंवा ज्या नाही, जर का दुर्दैवानं जर कुठला काय चुकीचा किंवा काय गैरप्रकार झाला तर संबंधित मंडळांवरती देखील ती जबाबदारी निश्चित निश्चितपणाने केली जाईल. जर का झाला तर बोलतोय, झाला नाही तर मग काही अडचण नाहीये, परंतु अनफॉर्च्युनेटली असं काही होऊ नये हीच आपल्या सगळ्यांची अपेक्षा असणार आहे. त्याच्यामुळे तिथं आपल्या माता भगिनी घेत असताना मनपाची त्या ठिकाणी सेपरेट परवानगी लागते, पोलिसांची आपण परवानगी घेतो, एम एस सी बीचं देखील लाईट कनेक्शन तुम्हाला लागतं. सोबतच सहाय्यक धर्मादाय आयुक्तांची देखील वेगळी परवानगी किंवा त्यांचं देखील आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. जर ते आपण यापूर्वी केलं नसेल तर ते मला असं वाटतं आपल्या पोलीस स्टेशन लेवलला त्यांचे अर्ज घ्या, जसं सी पी सरांनी सांगितलं तशा पद्धतीनं, आणि ते त्यांना कसं तुम्हाला फॅसिलिटेट करता येईल, म्हणजे आपण कसं ते प्रक्रिया सुलभ करता येईल याच्या अनुषंगानं बघतोय. ऑलरेडी तुम्ही अर्ज केले असतील तर चांगली गोष्ट आहे, नसतील केले तर कृपया आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं अर्ज करावे. ही जो असतो तो आपला रात्री किती वाजेपर्यंत आम्हाला रिलॅक्सेशन आहे, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे जे काही आपले नॉईज पोल्युशन रूल्स आहेत दोन हजारचे, त्याच्यामध्ये राज्य शासनाला फक्त वर्षातून पंधरा दिवस एक्झम्पशन देण्याचा अधिकार आहे. त्याच्यापैकी ऑलरेडी चार दिवस एक्झम्पशन दिलेलं आहे. ते चार दिवस पण मी या ठिकाणी सांगतो, आपल्या पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास चार दिवस एक्झम्पशन आहे. ऑलरेडी त्याची चर्चा झाली असेल, पण तरी परंतु मी परत मुद्दामून जाणीवपूर्वक सांगतो, दोन तारीख, तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख आणि सहा असे पाच दिवस, म्हणजे सहा तारीख म्हणजे अनंत चतुर्दशीच आहे, पण अशा पाच दिवस ऑलरेडी काय केलेलं आहे, एक्झम्पशन बारा वाजेपर्यंत आहे. त्यामुळे या ठिकाणी बारा वाजेपर्यंत जे काही आपले लाऊडस्पीकर्स किंवा जे काही आपले वाद्य असतील ते तुम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने करू शकता. दोन तारीख ते सहा तारखेपर्यंत हे शेवटचे दिवस आहेत, त्याच्यामध्ये प्रतिष्ठापनेचा दिवस नाही आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामुळे दोन ते सहा हे ऑलरेडी डिसाइडेड डेज आहेत आणि माझ्या माहितीनुसार जे माझ्यासमोर दिसतंय त्याच्यामध्ये ऑलरेडी चौदा दिवसाचं नोटिफिकेशन कलेक्टर ऑफिसनं किंवा कलेक्टर साहेबांनी काढलेलं आहे. एकच दिवस राखीव ठेवलेला आहे, तोही तुम्हाला माहिती आहे कधी काही in case of any emergency तो राखीव असतो. तो जर का त्यांना समजा तुमच्या मागणीनुसार किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार जर आवश्यकता वाटली तर तसं पण प्रपोजल पाठवून त्या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये काय करू शकतो.
पत्राने सुद्धा कळवणार आहोत. आता आपण इथे जे जे काही मुद्दे मांडलेत त्याच्या एक थोडक्यात मी इथे आढावा घेतो की हे बरोबर आहे की विशेषतः इंदिरानगर परिसर एरियामध्ये, इंदिरानगर परिसरामध्ये आनंद मेळे भरतात, मोठे मोठे देखावे असतात आणि तिथे भरपूर लोक देखावे पाहायला येतात. थोडी ट्रॅफिकची समस्या तिथे तयार होते, तर यावेळेस नक्कीच आम्ही त्या ठिकाणी ट्रॅफिक कंजेशन होणार नाही याची नक्कीच आम्ही तिथं दखल घेऊ, तशी पूर्वतयारी करू, जेणेकरून गणेश मंडळांना आणि नागरिकांनाही तिथे काही त्रास होणार नाही. वालदेवी नदीवरच्या विसर्जनाचा एक विषय होता. आता खरा तो विसर्जन घाट आहे तो या साईडने नाही तर ॲक्च्युली उपनगरचा त्यांचा नोंद असलेला विसर्जन घाट आहे, पण बरीच लोक जातात वालदेवी नदीवर विसर्जन करतात. मागच्या वेळेस आम्ही बघितलं की तिथं फार काही सुविधा नव्हत्या आणि ती जी दोन तीन मुलं गेली ती तर अजून म्हणजे विसर्जन पॉइंटच्याही अगदी आडबाजूला ती नदीत गेली होती. यावेळेस आम्ही तिथं बंदोबस्त ठेवतोय आणि तिथलं जे स्थानिक स्वराज संस्था आहे त्यांना पण आम्ही कळवतोय आणि तिथे लाईटची वगैरे व्यवस्था त्यांना करायला सांगतो. बक्षीस योजनेचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आमचे वकील साहेब मांडत असतात. वकील साहेबांना आणि सर्वांनाच सांगतो मी की आपण मागच्या वर्षी एक योजना ठेवली होती आणि त्यात काही क्रायटेरिया ठेवले होते आणि त्यात मार्क सिस्टीम ठेवली होती. चौकामध्ये से नो टू ड्रग्ज म्हणजे अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी आम्ही पोस्टर्स लावलेले आहेत आणि आपल्याला या गणेशोत्सवामध्ये जास्तीत जास्त जनजागृती या विषयावर करायची आहे. तर त्या पोस्टर्सचे जे काही पी डी एफ आहे ती आपल्या सर्वांना आमच्या मार्फत देण्यात येईल. आमचं असं आवाहन आहे की आपण ते फ्लेक्स आपले आपण ते प्रिंट करावेत आणि तिथे लोकांना दिसतील या पद्धतीने समोर लावावे, जेणेकरून जास्तीत जास्त जनजागृती करून आपण नवीन पिढीला या अंमली पदार्थाच्या दुष्परिणामांच्या पासून आपण त्यांना वाचवू.
रोल. नमस्कार, मी किशोर काळे, पोलीस उपायुक्त झोन टू. आज माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेबांच्या सूचनेनुसार अंबड उपविभागातील चारही पोलीस स्टेशन्स हद्दीतील शांतता कमिटी मीटिंगचे सदस्य तसेच सर्व गणपती मंडळांचे प्रतिनिधी यांची आज या ठिकाणी शांतता कमिटी बैठक आणि गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीचा उद्देश हा एकंदरीत सर्व मंडळाच्या सभासदांच्या अड अडीअडचणी जाणून घेणं आणि त्या अनुषंगानं प्रशासनाचे विविध घटक, मग त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, मनपा असेल, पी डब्ल्यू डी असेल, एम एस सी बी असेल किंवा आणखीन इतर कुठलेही विभाग असतील, त्या सर्वांच्या संबंधित समस्यांचं निराकरण करणं किंवा त्या जाणून घेणं आणि त्या अनुषंगानं जी पोलीस प्रशासनाची तयारी आहे ती दर्शवणं की ते किंवा ती त्यांना सांगणं हा होता. यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये आपण नशामुक्ती ही थीम घेऊन पुढे जात आहोत, त्यामुळे त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनातर्फे देखील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की आपणही अशा पद्धतीनं जनजागृती करणारा गणेशोत्सव यावेळी साजरा करूयात, या देखील सूचना या निमित्तानं करण्यात आलेल्या आहेत. सोबतच आम्ही सर्वांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक तसेच कुठल्याही प्रकारे हुल्लडबाजी किंवा इतर कुठलाही गैरप्रकार कुणाचा होणार नाही अशा पद्धतीचा गणेशोत्सव देण्यासाठी कटिबद्ध आहोत. पण त्यामध्ये आम्हाला देखील सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी देखील त्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.